नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण एक मात्रा शिकणार आहोत, म्हणजेच एक मात्रा असलेली 14 खडी व एक मात्रा असलेले 50 शब्द वाचणार आहोत. चला तर मग आधी आपण एक मात्राची 14 खडी वाचूयात. कला एक मात्रा के, खला एक मात्रा खे, गला एक मात्रा गे, घला एक मात्रा घे, चला एक मात्रा चे, छला एक मात्रा छे, जला एक मात्रा जे, झला एक मात्रा झे, टला एक मात्रा टे, ठला एक मात्रा ठे, डला एक मात्रा डे, ढला एक मात्रा ढे, णला एक मात्रा णे, तला एक मात्रा ते, थला एक मात्रा थे, दला एक मात्रा दे, धला एक मात्रा धे, नला एक मात्रा ने, पला एक मात्रा पे, फला एक मात्रा फे, बला एक मात्रा बे, भला एक मात्रा भे, मला एक मात्रा मे, यला एक मात्रा ए, रला एक मात्रा रे, लला एक मात्रा ले, वला एक मात्रा वे, शला एक मात्रा शे, शला एक मात्रा शे, सला एक मात्रा से, हला एक मात्रा हे, ळला एक मात्रा ळे, क्षला एक मात्रा क्षे, ज्ञला एक मात्रा ज्ञ. आता आपण एक मात्रा असलेले 50 शब्द वाचणार आहोत. भेळ, मेण, मेवा, मेघ. पेढे, वेद, तेल, फेटा. नेते, देश, शेठ, शेत. केस, वेत, फेस, बेत. वेल, वेळ, ठेचा, टेबल. केर, पेला, खेळ, जेल. बेटा, देव, बेट, भेट.
शेव, केसरी, पेन, केळ. देऊळ, शेजारी, देवता, शेपूट. वेणी, जेवण, लेझिम, केबल. केक, केशर, बेडूक, मेळावा. खेळाडू, रेशीम, लेकरू, लेखणी. शेजारीण, शेतकरी. तर मुलांनो, आज आपण एकमात्रा असलेली 14 खडी व 50 शब्द वाचले. आता तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ 2 ते 3 वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच एक मात्रा असलेले सगळे शब्द खूप छान वाचता, लिहिता आणि बोलता येतील. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.